आता मला तर वाटतं तुम्ही शंभर वर्ष जगावं, तुमचे कान वगैरे सगळे व्यवस्थित असायला पाहिजे त्या काळात सुद्धा. परत त्यांचा फोन आला, अहो म्हणे ते सामुदायिक विवाह आहे, आपला गावचा कार्यक्रम आहे, आणि शफीकने सांगितलं की बापू तुमचा फोन जर नाही गेला तर भैया येणार नाही कार्यक्रमाला. मला असं काही कारण नाही. मला चांगलं आठवतं, त्यांनी एक मारुती थाउजंड गाडी त्यावेळेस मुंबईवरून विकत घेतली होती. एकत्र सगळ्यांनी खिशात हात घालायचा आणि तीस तीस चाळीस पन्नास रुपये काढून ते पेट्रोल भरायचं आणि मग तो आमचा प्रवास चालायचा. बऱ्याच वेळेस समजा माझ्याकडे नसले पैसे तर बापू बरोबर ऍडजस्टमेंट करायचे आणि पैसे दिलेले दाखवायचे. दोन हजार मध्ये ज्यावेळेस बापूची एंट्री झाली आणि नगराध्यक्ष झाले जनतेतनं बापू, आणि आता परत बापू आपला राजकीय जीवनातला उतरता काळ लागलेला आहे. आता फार पद मिळतील अशी काय अपेक्षा राहिलेली नाही आता. तुमचं वय माझ्यापेक्षा जादा आहे, त्याच्यामुळे पहिली सुरुवात तुमच्यापासून होईल. दिलं सुजयदादांनी साहेबांनी आपल्या दोघांना पद तर ठीक आहे, नाही दिलं तर आपली मैत्री आहे ना जी पूर्वीची होती ना ते चालू ठेवा आपण. सामुदायिक विवाहाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज उपस्थित असलेले स्टेजवर सर्व मान्यवर अधिकारी, पत्रकार, जमलेले शिर्डी शहर व परिसरातील सर्वच मान्यवर नेते मंडळी, आज खरं तर सगळ्यांनी बापूंचं कौतुक केलेलं आहे ना. खरं तर कौतुक करण्यासाठीच हा मांडोळाचा कार्यक्रम, एक जेवण आणि हा शहरातला आपला एक कार्यक्रम म्हणून आपण स-, सर्वजण एकत्र येत असतो. या सामुदायिक विवाहाच्या निमित्तानं सर्वजणांनी आपली कल्पना मांडलेली आहे. पण मी एक बापूची माझी एक मैत्री होती, म्हणजे ते आज पण आहे टिकून. जरी राजकारणाच्या ओघामध्ये आम्ही बाजूला गेलो असलो, विचाराने गेलो बाजूला, पण उत्तम भैया असतील, बापू, मी मी शहाऐंशी साली साधारण माझं शिर्डीत कॉलेज वगैरे पूर्ण झाल्यानंतर शहाऐंशी साली मी आलो आणि नव्वद पासून तर दोन हजार एक पर्यंत बापूची आणि आमची चांगली मैत्री होती. कारण इलेक्शन नव्हतं ना, नगरपालिकेचे इलेक्शन ना कसलं इलेक्शन, आणि आम्ही बऱ्याच काळ दहा वर्ष बरोबर काढला आम्ही. मला चांगलं आठवतं, त्यांनी एक मारुती थाउजंड गाडी त्यावेळेस मुंबईवरून विकत घेतली होती आणि कुठं बाहेर जायचं असलं, सुधा सुधा सुधाप्पा असतील, रमेश भाऊ असतील, बापू, मी, उत्तम भैया असतील, तर एकत्र सगळ्यांनी खिशात हात घालायचा आणि तीस तीस चाळीस पन्नास रुपये काढून ते पेट्रोल भरायचं आणि मग तो आमचा प्रवास चालायचा. बऱ्याच वेळेस समजा माझ्याकडे नसले पैसे तर बापू बरोबर ऍडजस्टमेंट करायचे आणि पैसे दिलेले दाखवायचे आणि अशा पद्धतीने आमचा सगळा प्रवास असायचा.
एक मित्र काय असतो म्हणजे जीवनात चालत चालत अनेक मित्र भेटत असतात, पण एक खरा मित्र काय असतो तो मी कैलास बापूंना जवळून बघितलेला आहे. आता हे सर्व सांगायचं कारण म्हणजे चार पाच दिवसापूर्वी असं मी कामानिमित्ताने त्यांना फोन केला, त्यांनी उचलला नाही फोन, त्यांचा फोन आला मला पाच वाजता. पण ते चर्चा होताना भेटू वगैरे अशी चर्चा झाली, परत त्यांचा फोन आला, अहो म्हणजे ते सामुदायिक विवाह आहे आपला गावचा कार्यक्रम आहे आणि शफीकने सांगितलं की बापू तुमचा फोन जर नाही गेला तर भैया येणार नाही कार्यक्रमाला. पण असं काय कारण नाही, येणार शंभर टक्के येणार कार्यक्रमाला, गावचा कार्यक्रम आहे, एवढा सुंदर कार्यक्रम आहे. फक्त मैत्री आमची होती, आहे आणि राहणार. त्या काळात सुद्धा दोन हजार मध्ये ज्यावेळेस बापूची एंट्री झाली आणि नगराध्यक्ष झाले जनतेतनं बापू, आणि आता परत बापू आपला राजकीय जीवनातला उतरता काळ लागलेला आहे. आता फार पद मिळतील अशी काय अपेक्षा राहिलेली नाही आता. <laughs> तुमचं वय माझ्यापेक्षा जादा आहे, त्याच्यामुळे पहिली सुरुवात तुमच्यापासून होईल. दिलं सुजयदादांनी साहेबांनी आपल्या दोघांना पद तर ठीक आहे, नाही दिलं तर आपली मैत्री आहे ना जी पूर्वीची होती ना ते चालू ठेवा आपण. अहो चेअरमन साहेब काळे कोल्हे थोडीच आहे आम्ही. हा विषय असा आहे बापू, बरंच काही मनातलं बोलायचं आहे. ती मैत्रीच इतकी घट्ट होती आपली, त्याचा जे काय बऱ्याचशा गोष्टी आहेत ह्या सगळ्यांना सांगणं फार गरजेचं आहे. पण शंभरवीच्या निमित्तानं सांगावं का काय असा माझ्यासमोर प्रश्न होता. आता मला तर वाटतं तुम्ही शंभर वर्ष जगावं, तुमचे कान वगैरे सगळे व्यवस्थित असायला पाहिजे त्या काळात सुद्धा. तर त्या काळात सुद्धा शंभरी आपण पूर्ण करू, साजरी करू. आणि त्यावेळेस मी मित्रांनो तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी आहेत, मित्र म्हणजे काय असतो आणि मैत्री म्हणजे काय असती ते तुम्हाला नक्की सांगेल. एवढं बोलून माझे दोन शब्द शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.